प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ajit pawar मुख्यमंत्री बनतील का या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. ajit pawar महाराष्ट्राच्या राजकारणातील प्रभावी राजकीय व्यक्तिमत्व, महाराष्ट्राचे विद्यमान उपमुख्यमंत्री, जवळजवळ पाच वेळा ajit pawar हे उप-, उपमुख्यमंत्री राहिलेले आहेत, परंतु अजूनही त्यांना मुख्यमंत्री होता आलेलं नाही. अलीकडेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष sharad pawar या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी एक महत्त्वपूर्ण विधान केलं. ते विधान म्हणजे जर ajit pawar हे महाविकास आघाडीबरोबर असते तर ajit pawar मुख्यमंत्री झाले असते, म्हणजे त्यांना होण्याची संधी मिळाली असती. अर्थातच ajit pawar जयंत पाटील यांच्या या विधानामुळे अजित पवारांच्या मुख्यमंत्री पदाबाबत ही मीडियामध्ये चर्चा सुरू आहे. ajit pawar यांनी शरद पवारांना सोडून भारतीय जनता पक्षाबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. ajit pawar यांचा हा निर्णय खरं तर चुकलाच. ajit pawar हे वेळ साधण्यात कमी पडले. भारतीय जनता पक्षाविषयी असणारी नाराजगी असो, नरेंद्र मोदी यांच्याविषयी असणारी नाराजगी असो आणि विशेष करून महाराष्ट्रामध्ये devendra fadnavis सरकार, devendra fadnavis आणि eknath shinde यांच्या सरकारच्या विरोधात असणारी नाराजगी लेखण्यात किंवा ही नाराजगी ओळखण्यात ajit pawar कमी पडले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडणं ही अजित पवार यांची एकंदरीत रणनीती ही जनतेला आवडलेली नाही. त्याचबरोबर लोकसभा निवडणुकीत supriya sule यांच्या विरोधात सुनेत्रा पवार यांना उमेदवारी देणं हे सुद्धा खरं तर जनतेला आवडल्याचं दिसत नाही. सुनेत्रा पवार यांना supriya sule यांच्या विरोधात उभं करणं ही आपली खरं तर चूक होती, अशा प्रकारची कबुली खरं तर ajit pawar यांनी दिलेली आहे. ajit pawar यांना राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव आहे. जवळजवळ पस्तीसशे पस्तीस ते चाळीस वर्ष ajit pawar हे राजकारणामध्ये आहेत. महाराष्ट्राच्या मन सरकारमध्ये वेगवेगळ्या मंत्रिपदावरती ajit pawar यांनी काम केलेलं आहे. त्यामुळं मंत्री म्हणून, एक प्रशासक म्हणून ajit pawar यांनी आपली एक स्वतंत्र आणि वेगळी छाप पाडलेली आहे. जनतेच्या अडीअडचणी, प्रश्न ajit pawar यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहेत, परंतु जनतेशी संवाद करण्याची ajit pawar यांची शैली, या शैलीमुळे खरं तर ajit pawar नेहमी अडचणींचा सामना करत असतात किंवा त्यांना अडचणींचा सामना करावा लागतो. ajit pawar हे स्पष्ट वक्ते आहेत, ते आपल्या बोलण्यात कोणतीही भीडभाड ठेवत नाहीत. त्यामुळं ajit pawar हे कधी कधी अडचणीत येतात.
अडचणी ajit pawar यांना सातत्याने सत्तेमध्ये राहणं खरं तर आवडतं, म्हणूनच विरोधी पक्षनेता म्हणून त्यांना मिळालेली महत्त्वाची जबाबदारी आणि या जबाबदारीचं जर ajit pawar यांनी सोनं केलं असतं तर ajit pawar यांची राजकीय इमेज ही बदलली सुद्धा असते. म्हणजे ajit pawar हे जर जबाबदार विरोधी पक्षनेते म्हणून, एक प्रभावशाली विरोधी पक्षनेते म्हणून जर कामकाज करू शकले असते, सरकारला अडचणीत आणण्याचं काम जर ajit pawar यांनी गेल्या अडीच वर्षामध्ये केलं असतं तर ajit pawar यांची राजकीय इमेज ही बदलली असती. त्यासाठी कोणत्याही एका विशिष्ट अशा राजकीय सल्लागार कंपनीची मदत इमेज बिल्डिंगसाठी घ्यावी लागली असती. ajit pawar हे भारतीय जनता पक्षाबरोबर आणि eknath shinde यांच्याबरोबर सत्तेमध्ये सहभागी झालेले आहेत, परंतु त्यांनी निवडलेली वेळ ही मात्र चुकीची आहे आणि याची जाणीव खरं तर ajit pawar यांनाही झाल्याचं दिसत आहे. ज्या नरेंद्र मोदी यांच्या भरोशावरती, ज्या नरेंद्र मोदी यांच्या राजकीय करिश्म्यावरती ajit pawar यांना विश्वास होता, तो राजकीय करिश्मा लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्राने नाकारला आणि एकंदरीत नरेंद्र मोदी यांच्या एकंदरीत व्यक्तिमत्वाला ज्या पद्धतीनं फुगवण्यात आलं होतं किंवा मोठं करून सांगण्यात येत होतं, ती हवा महाराष्ट्रानं खरं तर काढून दाखवली, म्हणजे एक प्रकारे काढली. त्यामुळं ज्या नरेंद्र मोदींच्या भरोशावरती ajit pawar हे भारतीय जनता पक्षाबरोबर सत्तेमध्ये सहभागी झाले, तेच नरेंद्र मोदी सध्या राजकीय अडचणीमध्ये सापडल्याचे दिसत आहेत. त्यामुळं ajit pawar हे सत्तेमध्ये जरूर आहेत, परंतु त्यांना सत्तेमध्ये सध्या कोणाचाही वरदहस्त लाभताना दिसत नाही. एक आतापर्यंत sharad pawar यांच्या नेतृत्वाखाली आणि sharad pawar यांच्या वरदहस्ताखाली एका एका सुरक्षा कवचाखाली ajit pawar यांनी राजकारण केलं, तसं सुरक्षा कवच नरेंद्र मोदींचं मिळेल अशी अपेक्षा महायुतीमध्ये अजित पवारांची होती, परंतु तेच नरेंद्र मोदी खरं तर कमजोर झाल्याचे दिसत आहे. त्यामुळं एक प्रकारे ajit pawar हे सध्या सत्तेमध्ये असून सुद्धा देखील कमजोर वाटत आहेत. नरेंद्र मोदी यांना अमित शहा असोत, devendra fadnavis असोत, यांना जनतेनं लोकसभा निवडणुकीत नाकारलं, तेच ajit pawar यांनाही नाकारलं. महायुतीमध्ये ajit pawar येणं हे भारतीय जनता पक्षाला आणि भारतीय जनता पक्षाच्या निष्ठावान कार्यकर्त्यांना आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला आवडल्याचं दिसत नाही. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने आपली नाराजगी ही जाहीररित्या वेगवेगळ्या आपल्या साप्ताहिक साप्ताहिकामधून किंवा मुखपत्रामधून, वर्तमानपत्रामधून जाहीर केलेली आहे. ajit pawar यांच्यामध्ये निर्णय घेण्याची प्रचंड क्षमता आहे. राज्यकारभारामध्ये जी एक प्रशासक म्हणून जे गुण लागतात ते जबरदस्त अजित पवार यांच्याकडे आहेत. परंतु अजित पवार यांनी जी वेळ सध्या निवडलेली आहे आणि ज्या राजकीय आघाडीमध्ये ते गेलेले आहेत ती राजकीय आघाडी सध्या संकटामध्ये आहे. अजित पवार हे नेहमी सत्तेबरोबर राहू पाहतात. विरोधामध्ये राहून राजकारण करणं हे अजित पवार खरं तर यांच्या त्यांच्या स्वभावात नाही आणि त्यामुळेच अजित पवार हे सातत्याने विकासाची गोष्ट म्हणजे विकासाबद्दल बोलत असतात आणि विकास हा सत्तेमध्ये राहून करता येतो असं एक त्यांचं मत आहे. विचारधारेच्या बाबतीत अजित पवार यांची भूमिका कोणती, अजित पवार यांची विचारधारा कोणती असा प्रश्न सातत्याने विचारला जातो. अर्थातच फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा आणि ही विचारधारा आम्ही मानतो, म्हणजे एक प्रकारे सेक्युलर विचारधारा आम्ही मानतो असं जरी अजित पवार म्हणत असले तरी सुद्धा अजित पवार यांची विचारधारा कोणती याबाबत ज्यावेळी प्रश्न विचारले जातात किंवा उपस्थित केले जातात त्या त्यावेळी त्याचं उत्तर नकारार्थीच द्यावं लागतं. म्हणजेच सत्ता मिळवणं हेच अजित पवार यांचं अंतिम ध्येय अशा प्रकारचं वर्णन हे अजित पवार यांचं केलं जातं. राजकीय राजकारणामध्ये अजित पवार यांनी आतापर्यंत वेगवेगळी पदं मिळवलेली आहेत, परंतु सध्याच्या घडीला अजित पवार यांनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेमुळं अजित पवार यांच्याविषयी जनतेमध्ये रोष दिसत आहे. दोन हजार चौदा मध्ये किंवा दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी भारतीय जनता पक्षाने अजित पवार यांच्या विरोधात भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून रान उठवलं होतं. जलसिंचनाचा घोटाळा असो किंवा इतर वेगवेगळे घोटाळे, करप्शनचे आरोप अजित पवार यांच्यावरती करण्यात आले आणि एकंदरीत अजित पवार यांची राजकीय इमेज कशी बिघडेल या दृष्टीने भारतीय जनता पक्षाने प्रयत्न केले. तेच अजित पवार आज भारतीय जनता पक्षाबरोबर आहेत. त्यामुळं अजित पवार यांच्या महायुतीबरोबर जाण्यामुळं भारतीय जनता पक्षाचा सुद्धा लोकसभा निवडणुकीत मोठं नुकसान झालेलं आहे. अर्थातच अजित पवार ज्यावेळी भारतीय जनता पक्षाबरोबर गेले त्यावेळी eknath shinde यांना पर्याय म्हणून किंवा eknath shinde यांच्यावरती एक प्रकारे वचक राहावा म्हणून भारतीय जनता पक्षाने अजित पवार यांना आपल्याबरोबर घेतलं आहे किंवा eknath shinde यांच्यावरती एक दबाव निर्माण करण्याच्या दृष्टीनं अजित पवार यांचा यूज भारतीय जनता पक्ष करताना दिसत होता किंवा तशी चर्चा होती किंवा अजित पवार हे सुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ शकतात किंवा तशा प्रकारचं शब्द भारतीय जनता पक्षानं अजित पवार यांना दिलेला असावा अशा प्रकारच्या चर्चा सुद्धा खरं तर मध्यंतरी होत होत्या, परंतु त्या चर्चा ह्या चर्चाच राहिल्या. अजित पवार यांना सत्ता जरूर मिळाली, त्यांना उपमुख्यमंत्रीपद मिळालं, अर्थमंत्रीपद मिळालं, परंतु जे अर्थमंत्रीपद मिळालेलं आहे त्या अर्थमंत्री पदाचे त्यांचे अधिकार सुद्धा खरं तर मर्यादित करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर अजित पवार यांना पुणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मागताना सुद्धा खरं तर एक प्रकारे विनवण्या कराव्या लागल्या. अजित पवार यांना खरं तर सत्तेमध्ये राहून कोणतेही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील तर भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाची संमती घेणं आवश्यक ठरते किंवा तशी संमती लागते. सध्या अजित पवार हे जरी स्वतंत्र पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष असले आणि त्यांचा पक्ष हाच राष्ट्रवादी पक्ष असेल असा दावा जरी ते करत असले तरी सुद्धा त्यांच्याकडे असणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांच्याकडे किती दिवस राहील हे सुद्धा सांगू शकत नाही. कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्याचं पक्षचिन्ह याबाबत निवडणूक आयोगात सुनवाई सुरू आहे आणि ही सुनवाई जर अजित पवार यांच्या विरोधात गेली तर त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरील दावा सोडावा लागेल. म्हणजे एक प्रकारे अजित पवार हे चहूबाजूंनी खरं तर अडचणीमध्ये सापडलेले आहेत. दोन हजार चार मध्ये ज्यावेळी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं आघाडी सरकार होतं त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला काँग्रेसपेक्षा विधानसभेच्या दोन जागा जास्त मिळाल्या. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं मुख्यमंत्रीपद घ्यायला पाहिजे होतं अशा प्रकारचं विधान अजित पवार यांनी वेळोवेळी केलेलं आहे. अर्थातच एक प्रकारे अजित पवार यांनाच खरं तर मुख्यमंत्री व्हायचं होतं, ही चर्चा काही लपून राहिलेली नाही. परंतु त्यावेळी sharad pawar यांनी मुख्यमंत्रीपद न घेता जास्तीची मंत्रिपद घेण्याचं ठरवलं आणि मुख्यमंत्रीपद काँग्रेसला दिलं, म्हणजेच विलासराव देशमुख यांना दिलं. अर्थातच sharad pawar हे नेहमी निर्णय घेताना भविष्यातील राजकारणाचा विचार करून निर्णय घेतात. ajit pawar यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्यांची कॅपॅसिटी किंवा किंवा त्यांचं कर्तृत्व असताना सुद्धा त्यांना ते पद मिळालं नाही किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्यांना सातत्याने डावललं गेलं असं त्यांच्या समर्थकांचं मत आहे. त्यामुळं ajit pawar यांना मुख्यमंत्री करण्यासाठी सातत्याने त्यांचे प्रयत्नशील त्यांचे समर्थक जरी प्रयत्नशील असले तरी सुद्धा सध्याची राजकीय परिस्थिती ही अजित पवार यांच्या विरोधात आहे. म्हणजेच सध्याची वेळ ही अजित पवार यांच्या विरोधात आहे आणि एकंदरीत सत्तेबरोबर जाण्याचा जो निर्णय अजित पवार यांनी घेतला तो निर्णय हा यशस्वी होण्याऐवजी तो निर्णय चुकीचा ठरताना दिसतोय. त्यामुळं अजित पवार यांना जर भविष्यात मुख्यमंत्री व्हायचं असेल तर ते मुख्यमंत्रीपद त्यांना महायुतीबरोबर राहून किती प्रमाणात मिळेल किंवा ती मुख्यमंत्री पदाची खुर्ची मिळेल का याबाबत खरं तर शंका आहे. eknath shinde यांना मुख्यमंत्रीपद देऊन खरं तर भारतीय जनता पक्षाने मोठी चूक केलेली आहे. ही चूक भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना खरं तर उमगल्याचं दिसत आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत जर भारतीय जनता पक्षाला बहुमत मिळालं तर निवडणुकीनंतर mahayutiचं सरकार जर सत्तेवरती आलं तर त्या सरकारचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा भाजपचाच असेल. याच दृष्टीनं खरं तर भारतीय जनता पक्षामध्ये रणनीती आखली जात आहे आणि त्याच दृष्टीनं नर नरेंद्र मोदी हे महाराष्ट्रामध्ये निवडणुकांची जबाबदारी हे devendra fadnavis यांच्याकडे देताना दिसत आहेत. म्हणजे एक प्रकारे mahayutiमध्ये eknath shinde किंवा ajit pawar यांच्याऐवजी भारतीय जनता पक्ष devendra fadnavis यांच्यावरतीच विश्वास ठेवताना किंवा त्यांचा चेहरा पुढे करताना दिसतोय. आणि विधानसभा निवडणुकीनंतर जर mahayutiला सरकार बनवण्यात यश मिळालं तर devendra fadnavisच मुख्यमंत्री असतील अशा प्रकारची चर्चा सध्या तरी सुरू आहे. म्हणजे एक प्रकारे mahayutiमध्ये सुद्धा ajit pawar यांना मुख्यमंत्री होण्याची कमी संधी आहे. जर ajit pawar हे पुन्हा घरवापसी करतील का, sharad pawar ajit pawar यांना परत घेतील का, याबाबत जरी वेगवेगळ्या चर्चा होत असल्या तरी सुद्धा ajit pawar हे माघारी येण्याची शक्यता ही सध्या तरी कमी वाटत आहे. अर्थातच विधानसभा निवडणूक निकालानंतर रिझल्ट कसा लागतोय यावरती खरं तर ajit pawar यांच्या राजकीय भवितव्याबाबत वेगवेगळ्या घटना घडामोडी घडू शकतात. परंतु सध्या तरी ajit pawar यांच्या नेतृत्वाखाली असणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दोन हजार एकोणीस मध्ये जे राजकीय यश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळालं आणि जे चाळीस आमदार चाळीस बेचाळीस आमदार जे ajit pawar यांच्या बरोबर गेलेले आहेत ते निवडून येतील का याबाबतही सध्या मोठमोठ्या शंका व्यक्त केल्या जात आहेत. कारण लोकसभा निवडणुकीत शरद पवारांची जादू ही पाहायला मिळाली किंवा sharad pawar यांना घवघवीत यश मिळालं, परंतु ajit pawar यांना केवळ एका जागेवरती विजय मिळवता आला आणि ती जागा म्हणजे सुनील तटकरे यांची जागा, ती म्हणजे त्यांच्या स्वतःच्या प्रभावाने ती जागा खरं तर निवडून आली. baramati loksabha मतदारसंघात ajit pawar यांनी सुनेत्रा पवार यांना उमेदवारी दिली आणि त्यांचा पराभव झाला.
baramati मध्ये अजित पवारांचा पराभव होऊ शकत नाही किंवा baramati म्हणजे अजित पवार हे जे समीकरण तयार झालेलं होतं त्या समीकरणाला कुठेतरी लोकसभा निवडणुकीनं छेद दिलेला आहे. अर्थातच विधानसभा निवडणुकीत जरी baramati विधानसभा मतदारसंघातून ajit pawar हे जरी विजयी झाले तरी ajit pawar यांच्या नेतृत्वाखाली किती आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे किंवा त्यांच्या गटाचे निवडून येतात याबाबत सुद्धा खरं तर वेगवेगळ्या शक्यता व्यक्त केल्या जात आहेत. म्हणजेच ajit pawar यांच्या विरोधात एक जनमत तयार झालेलं आहे आणि ते जनमत लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असो अथवा वेगवेगळ्या रा-, लोकप्रिय योजनांच्या घोषणांद्वारे ही नाराजगी कमी करण्याचा प्रयत्न खरं तर mahayutiचा आहे किंवा ajit pawar यांचाही आहे. परंतु या योजनांमुळं खरंच mahayuti सरकारच्या विरोधातली शिंदे, फडणवीस आणि ajit pawar यांच्या विरोधातली नाराजगी कमी होईल का, हा एक मोठा प्रश्न आहे. सध्या जे वास्तव दिसतंय किंवा जी वास्तविक परिस्थिती जमिनीवरती पाहायला मिळते आणि लोकांमध्ये जी चर्चा ऐकायला मिळते ती चर्चा पाहायला गेलं तर ajit pawar, eknath shinde आणि devendra fadnavis यांच्याविषयी आणि एकंदरीत mahayutiविषयी जनतेमध्ये रोष आहे आणि तो रोष खास करून युवा वर्गात आणि शेतकरी वर्गात मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि ग्रामीण भागामध्ये आहे. ajit pawar यांचा मतदार हा खरं तर ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. जरी पुणे शहरामध्ये त्यांना मानणारा मतदार वर्ग जरी असला तरी सुद्धा ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्राबल्य किंवा प्रभाव हा प्रामुख्याने ग्रामीण भागामध्ये आहे आणि ग्रामीण भागामध्ये सध्या mahayuti विरोधात प्रचंड नाराजगी आहे. त्यामुळं ही नाराजगी कमी करण्यात आणि आपल्या बाजूला जनतेचं जनमत वळवण्यात ajit pawar किती यशस्वी ठरतील याबद्दल सुद्धा वेगवेगळ्या शंका उपस्थित केल्या जात आहेत. त्यामुळं दोन हजार चोवीसच्या लोक विधानसभा निवडणुकीनंतरनं ajit pawar यांना किती यश मिळतंय यावरतीच खरं तर त्यांची राजकीय राजकीय कारकीर्द अवलंबून असणार आहे. जर mahayuti सर-, सरकार सत्तेमध्ये आलं तर ajit pawar यांना चांगल्या पद्धतीनं सरकारमध्ये मंत्रिपद मिळू शकतं. जर mahavikas aghadi सरकार सत्तेवरती आलं तर मात्र ajit pawar यांच्या दृष्टीनं तो एक मोठा राजकीय झटका असू शकतो. सध्या ajit pawar यांचं वय जवळजवळ पासष्ट वर्ष त्यांनी पूर्ण केलेले आहे. त्यामुळं ajit pawar यांना राजकारणामध्ये जर मुख्यमंत्री व्हायचं म्हणजे राजकीय यश मिळवून जर मुख्यमंत्री व्हायचं असेल तर त्यांच्यासाठी खरं तर एक प्रकारे आपण म्हणू शकतो कमी कालावधी आहे.
ajit pawar यांच्या कर्तृत्वाबद्दल शंका नाही, प्रशासकीय कौशल्याबद्दल शंका नाही. ajit pawar कामाच्या बाबतीत इतर नेत्यांपेक्षा कधीही प्रभावी आहेत आणि जनतेच्या समस्या, अडचणी, अडीअडचणी सोडवण्यात ajit pawar हे नेहमी अग्रेसर असतात. परंतु विचारधारा असो, वेग लोकांशी संवाद साधणं असो किंवा एकंदरीत जनमत आपल्या बाजूला वळवून असो अथवा एक ज्याला जननेता म्हणून ajit pawar आपली राजकीय इमेज बनवू शकले नाही. कारण sharad pawar यांच्या नावावरती जनता मतदान करते, तसं ajit pawar यांच्या नावावरती जनता मतदान करेल का हा मोठा प्रश्न आहे. sharad pawar यांच्या नावावरती पश्चिम महाराष्ट्र असो, उत्तर महाराष्ट्र असो, मराठवाडा असो, विदर्भातील काही भाग असो, यामध्ये मतदान होतं. sharad pawar यांना मानणारा मतदार वर्ग हा मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो, परंतु तसा मतदार वर्ग हा ajit pawar यांच्याविषयी आदर किंवा प्रेम राखणारा दाखवणारा मतदारसंघ कमी प्रमाणातच पाहायला मिळतो. म्हणजे एक लोकनेता म्हणून ajit pawar आपली इमेज हे बनवू शकले नाहीत. म्हणजे एक प्रकारे sharad pawar आणि ajit pawar यांच्या नेतृत्वामधला हा महत्त्वाचा फरक आहे. लोकनेता होणं आणि एक नेता होणं यामध्ये मोठा फरक आहे. जर ajit pawar हे स्वतःला लोकांशी कनेक्ट करण्यात यशस्वी ठरले, त्यांनी आपली राजकीय इमेज बदलण्यात त्यांना यश आलं तरच, आणि ते त्यासाठी अजित पवारांना स्वतः प्रयत्न करावे लागतील. कोणत्याही राजकीय एजन्सीद्वारे किंवा कोणत्याही एजन्सीचा आधार घेऊन ajit pawar आपली इमेज ब्रँडिंग करू शकत नाहीत. त्यासाठी त्यांना लोकांशी असणारा त्यांचा संवाद साधण्याची कलाकौशल्य असो किंवा त्यांना विरोधात राहून दीर्घकाळ सुद्धा राजकारण एक किमान एक पाच वर्षाची टर्म राजकारण करावं लागेल आणि सातत्याने लोकांशी जोडावं लागेल. sharad pawar यांच्याकडून बऱ्याच गोष्टी त्यांना शिकण्यासारख्या आहेत, तरच ajit pawar यांना मुख्यमंत्री होण्याची संधी मिळू शकते. अर्थातच ajit pawar यांनी सध्या जो निर्णय घेतलेला आहे त्यामुळं ajit pawar यांचा किती फायदा होतोय हे विधानसभा निवडणुकीनंतर कळेल, परंतु सध्या तरी ajit pawar यांच्यापासून मुख्यमंत्री पद हे लांब पळताना दिसते. त्यामुळं ajit pawar मुख्यमंत्री होतील का हे विधानसभा निवडणुकीनंतर कळेल, परंतु सध्या तरी ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं अस्तित्व म्हणजेच राजकीय अस्तित्व हे धोक्यामध्ये असल्याचं हे जाणवत आहे. कारण महाविकास आघाडीला आणि विशेष करून sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जबरदस्त असं जनसमर्थन मिळताना दिसते. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.